अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला बेकायदेशीर पाणी कनेक्शन घेणारा व्यापारी भावेश शहा व देणारा तत्कालिक पाईप इन्स्पेक्टर नितीन आळंदे याच्यावर फौजदारी गुन्हा नोंद करा. चोरून नळ कनेक्शन देणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी करा व यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा नोंद करा. आयुक्तांनी नेमलेल्या चौकशी कमिटीच्या अधिकाऱ्यांना निलंबित करून दोषी आढळल्यास दप्तर दिरंगाई कायद्यानुसार दोषींवर फौजदारी गुन्हे नोंद करा. खोटे पुरावे तयार करणारे, माहिती अधिकाराखाली खोटी माहिती देणारे अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करून दोषी आढळल्यास फौजदारी गुन्हे नोंद करा.
आज आम्ही नगर रचना विभाग आणि पाणी पुरवठा विभाग महानगरपालिका यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात उपोषणाला बसत आहोत, बसलो आहोत. आज सुतार फॅमिली ही एका संकटात पडले आहे, जेथे न्याय कुणाकडे मागायचा हा मोठा प्रश्न आहे. कारण अधिकारी आणि कर्मचारी हे संगनमताने गुन्हे करताहेत का काय असा संशय आम्हाला आहे. आणि गुन्हेगारांना सोडून संन्यासाला फाशी द्यायची ही नवीन प्रथा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. सुतार फॅमिलीच्या बाबतीत जे जागेचा विषय आहे त्यामध्ये सुतार फॅमिलीकडे कोर्टाने दिलेले ऑर्डर, महानगरपालिकेने दिलेले गुंठेवारी प्रमाणपत्र ह्या सर्व गोष्टी कायदेशीररित्या पूर्ण आहेत. तरीसुद्धा आयुक्त व त्यांच्या काही टीमने जाऊन त्यांचं घर आठ डिसेंबरला पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या न्याय व हक्कासाठी व जो मानसिक त्रास झालेला आहे त्यांना, मानसिक आर्थिक, ते नुकसान भरपाईसुद्धा महानगरपालिकेने दिली पाहिजे. आणि जे अधिकारी घर पाडायला गेले होते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर पाणी पुरवठा विभागाचा गेल्या वर्षी अठ्ठावीस मार्चला घोटाळा पकडून दिला आहे. घेणारा पाणी कनेक्शन घेणारा व्यापारी भावेश शहा आणि त्याला देणारा तत्कालीन इन्स्पेक्टर नितीन रमेश आळंदे ह्या दोघांवरही फौजदारी गुन्हे नोंद आजपर्यंत झालेले नाहीत. ह्यांच्यावर फौजदारी गुन्हे नोंद व्हावेत. ह्यांची जी चौकशी कमिटी बसलेली आहे त्या चौकशी कमिटीमध्ये जे कोण अधिकारी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे. ह्या सर्वांची खातेनिहाय चौकशी करून दप्तर दिरंगाई कायद्यानुसार ह्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषणाला बसत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नंदकुमार सुतार, अ, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली. मागच्या महिन्यात अ, महापालिकेचे काही भ अधिकारी, ज्यामध्ये म प्रामुख्याने अ, अण्णासाहेब मगदूम व घोरपडे हे दोघं माझ्या घरात घर पाडण्यासाठी आले होते आणि ह्यांना प्रेशराईज करून आणणारे जे अ, एक संघटना आहे, जय मल्हार क्रांती संघटना, एक सामाजिक कल्याण करणारी संघटना आहे, त्यामध्ये जिल्हाध्यक्षपद अ, ज्या अ, व्यक्तीने भू भूषवलं आहे ते समाधान बाळू मोहिते अ, ह्यांनी मुद्दाम बहुतेक असे लोकांची घरं पाडण्यासाठी किंवा स्वतःचं का काम साधून घेण्यासाठी हे पद घेतलेलं आहे. मी त्यांच्या मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की अ- अशी पदं तुम्ही यांना काय स्वतःचं प्लॉट प्लॉट बळकावण्यासाठी किंवा लोकांचे प्लॉट बळकावण्यासाठी, लोकांना त्रास देण्यासाठी दिलाय का काय? तर असे या संघटनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण त्यांच्यावरती त्यांचं पदं काढून घेऊन अ, त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यावा. शिवाय त्याबरोबर अ, त्याच्याबरोबर आणखीन अ, मिलिंद मिलिंद साबळे म्हणून जे आहेत मानवता अधिकारवाले, जे समाधान बाळू मोहितेला सपोर्ट करतात, ते सुद्धा त्यांनी बोगस कागदपत्र निर्माण करण्यासाठी मदत केली आहे. तर ही पण एक बोगस संघटना असं वाटते मला. मला वाटते त्यांची संपूर्ण अ, संघटनेची कागदपत्र चेक करून ते रजिस्टर्ड आहे का चेक करायला पाहिजे. आणि असे रजिस्टर्ड संघटना जर ब- लोकांना ब्लॅकमेल करत असतील किंवा लोकांना त्रास देत असतील तर पहिल्यांदा ह्या संघटनेवरती कारवाई व्हायला पाहिजे. तर हे तर ह्या संघटनेचे जे कागदपत्रावरती जे महापालिकाचे अधिकारी अ, माझ्यावरती नोटीस पाट का पाडा काढायला लागलेत किंवा घर पाडायला यायला लागलेत, तर ह्या अधिकाऱ्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्यांना पण निलंबित करण्यात यावं किंवा ह्यांच्यावरती गुन्हे नोंद करून ह्यांच्यावरती ॲक्शन घेण्यात यावी, अशी मी आपणा मार्फत विनंती करतोय, अर्ज करतोय.